नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लंडनमध्ये वास्तव्य केलेलं घर आंतरराष्ट्रीय स्मारक म्हणून जतन करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा फटका बसलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विशेष मदत आणि सवलत देण्याचा राज्य शासनाचा निर्णय. आरबीआयचं द्वैमासिक पतधोरण जाहीर. अल्पमुदतीच्या कर्जाच्या व्याजदरात आणि रेपो दरात कोणताही बदल नाही. न्यायालयानं दोषी ठरवूनही शासकीय सेवेत असलेल्या लाचखोर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर त्वरेनं कारवाई करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. पेट्रोल दरात प्रतिलिटर दोन रुपये बेचाळीस पैसे तर डिझेलच्या दरात दोन रुपये पंचवीस पैशांनी कपात. कुख्यात गुंड दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकर याला खंडणी घेतल्याच्या आरोपावरून मुंबई पोलिसांकडून अटक. आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सोळा सुवर्ण पदकांसह सैन्य दल प्रथम क्रमांकावर तर हरियाणा दुसऱ्या स्थानावर. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लंडन इथं ज्या घरात काही काळ वास्तव्य केलं होतं ते घर राज्य सरकारतर्फे खरेदी करून ते आंतरराष्ट्रीय स्मारक म्हणून जतन करण्याचा निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. घर खरेदीची प्रक्रिया मार्गी लावण्यासाठी सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली आहे. खरेदीची ही प्रक्रिया तातडीनं पूर्ण करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. राज्यात गेल्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे शेती तसंच फळपिकांचं मोठं नुकसान झालं आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विशेष मदत आणि सवलत देण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत असलेल्या घरपोच योजनेसाठी वाहतुकीच्या निविदा प्रशासकीय विभागाला द्यायचा निर्णयही आज घेण्यात आला. ग्रामपंचायत निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना जात वैधता प्रमाणपत्र सादर करण्यासाठी मुदतवाढ देण्याचा निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. एआयबी नॉकआउट या वादग्रस्त ठरलेल्या विनोदी कार्यक्रमाच्या आयोजकांनी जर कायद्याचं उल्लंघन केलं असेल तसंच हा कार्यक्रम अश्लील असल्याचं आढळून आलं तर आयोजकांविरुद्ध राज्य सरकार कारवाई करेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. ते आज कोल्हापूर इथं पत्रकारांशी बोलत होते. एआयबी कार्यक्रमात अश्लील भाषेचा वापर केल्याबद्दल काल प्रथम माहिती अहवाल दाखल करण्यात आला आहे.
भारतीय रिझर्व्ह बँकेनं आज द्वैमासिक पतधोरण जाहीर केलं. अल्पमुदतीच्या कर्जाच्या व्याजदरात अर्थात रेपो दरात कोणताही बदल न करता तो पावणे आठ टक्क्यांवर कायम ठेवण्यात आला आहे. तर रिव्हर्स रेपो दर देखील सहा पूर्णांक पंचाहत्तर शतांश टक्क्यांवर कायम आहे. सीआरआर अर्थात रोख राखीव गुणोत्तराच्या दरातही बदल न करता तो चार टक्के एवढाच ठेवण्यात आला आहे. एसएलआर अर्थात वैधानिक तरलता गुणोत्तराच्या दरात कपात करून तो एकवीस पूर्णांक पाच दशांश टक्के करण्यात आला आहे. गुंतवणूक वृद्धीसाठी निधी पुरवठा करण्याविषयी बँकांना सांगण्यात आलं आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी आज मुंबईत हे पतधोरण जाहीर केलं. बिगर चलन फुगवटाकारक प्रक्रियेमध्ये कोणतेही विशेष बदल दिसून आले नसल्यामुळे व्याजदरात बदल केला नाही असं राजन यांनी सांगितलं. दरम्यान रिझर्व्ह बँकेनं द्वैमासिक पतधोरण जाहीर केल्यानंतर मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात घसरण झाली. निर्देशांकात दिवसअखेर एकशे बावीस अंकांची घसरण होऊन तो एकोणतीस हजार अंकांवर बंद झाला. गेल्या दोन आठवड्यातला हा नीचांक आहे. बँकिंग आणि गृहनिर्माण क्षेत्राच्या समभागात प्रामुख्यानं घसरण झाली. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही एक्केचाळीस अंकांची घसरण होऊन तो आठ हजार सातशे सत्तावन्न अंकांवर बंद झाला. व्याजदरात कपात करा असे निर्देश रिझर्व्ह बँक कुठल्याही बँकांना देऊ शकत नाही. मात्र आपापसातली स्पर्धाच कालपरत्वे त्यांना ही कपात करायला भाग पाडेल असं रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर रघुराम राजन यांनी म्हटलं आहे. गेल्या महिन्यात रिझर्व्ह बँकेनं आपल्या व्याजदरात कपात करूनही बँकांनी ग्राहकांसाठी अद्याप व्याजदरात बदल न केल्याच्या पार्श्वभूमीवर ते पत्रकारांशी बोलत होते. पर्यावरण संरक्षण आणि विकास यांच्यात समतोल साधण्याची गरज असल्याचं केंद्रीय पर्यावरण आणि वनमंत्री प्रकाश जावडेकर यांनी म्हटलं आहे. ते आज दूरदर्शनला दिलेल्या विशेष मुलाखतीत बोलत होते. पर्यावरण विषयक निर्णय लवकरात लवकर घेतले जातील, कारण निर्णय घेण्यात विलंब झाला तर पर्यावरणाचं संरक्षणही होत नाही आणि विकासही साध्य होत नाही असं ते म्हणाले.
विकास चाहती है और पर्यावरण की रक्षा चाहती है और हम दोनों करने के लिए प्रतिबद्ध हैं।
सरकारनं पर्यावरण क्षेत्रातील निर्णयात पारदर्शकता आणली असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. कोणताही आपपरभाव न ठेवता निधर्मी तत्वाचं आचरण देशानं केलंच पाहिजे असं मत उपराष्ट्रपती हामिद अन्सारी यांनी व्यक्त केलं आहे. मुंबईत विल्सन महाविद्यालयामध्ये उपराष्ट्रपतींनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी धर्मनिरपेक्षतेबाबतची संकल्पना विद्यार्थ्यांना उलगडून सांगितली. समाजात विविधता असणं ही वस्तुस्थिती आहे, मात्र सर्वांना सामावून घेऊन वाटचाल करणं हे मोठं आव्हान असल्याचं त्यांनी सांगितलं. स्त्री पुरुष असमानतेबाबतही त्यांनी चिंता व्यक्त केली. महिला सक्षमीकरणाची सुरुवात घरापासूनच झाली तर या समस्येची तीव्रता कमी होईल असं ते म्हणाले. आंतरराष्ट्रीय समस्या आणि जागतिकीकरणाबाबतही विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना त्यांनी मोकळेपणानं उत्तरं दिली. जास्तीत जास्त काम करण्याची संस्कृती या काळात निर्माण होत असताना चालढकल करण्याची वृत्ती हानिकारक ठरेल असा सल्ला त्यांनी विद्यार्थ्यांना दिला. या कार्यक्रमानंतर उपराष्ट्रपती मुंबईहून नवी दिल्लीकडे रवाना झाले.
शेतकऱ्यांना हमी भाव मिळावा यासह इतर मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं आज नागपूरमधल्या संविधान चौकात आंदोलन केलं. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे, आमदार अनिल देशमुख, रमेश बंग, प्रकाश गजभिये आणि अजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं. एपीएल धारकांना शिधा वाटप दुकानातून धान्य वाटप आणि केरोसिनचा कोटा बहात्तर टक्के करण्याचा मुद्दाही मुंडे यांनी उपस्थित केला. शेतकऱ्यांसाठी जाहीर केलेलं पॅकेज अजूनही त्यांच्या खात्यात जमा झालेलं नाही असा आरोप मुंडे यांनी केला. केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांची उपेक्षा होत असल्याचा आरोप विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला. ते आज नागपूर इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. पॅकेज जाहीर होऊन तीन महिने झाले असले तरी अजूनही शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असल्याचा आरोप मुंडे यांनी केला. विदर्भ आणि मराठवाड्यात शेतकऱ्यांची परिस्थिती वाईट असल्याची टीका त्यांनी केली.
की विदर्भामध्येच विद्यमान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी एका सभेत जाहीर केलं होतं चाय पे चर्चामध्ये की आम्ही शेतकऱ्यांना जे उत्पादन खर्च आहे ते उत्पादन खर्च गृहीत धरून पन्नास टक्के फायदा ठेवून हमी भाव जाहीर करू. पण सरकारमध्ये आल्यानंतर एक तारखेला ज्यावेळेस प्रोडक्शन कॉस्ट केंद्र सरकारकडून जाहीर झाली त्याच्यात फक्त दोन टक्के वाढ केली.
एआयबी कंपनीवर फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणीही मुंडे यांनी केली आहे. पुण्याला येत्या सात आणि आठ तारखेला होणाऱ्या प्रतिनिधी संमेलनात या संदर्भातल्या पुढील संघर्षाची दिशा निश्चित करण्यात येईल असंही ते म्हणाले. लाच घेतल्याप्रकरणी न्यायालयानं दोषी ठरवूनही शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. न्यायालयानं दोषी ठरवून शिक्षा ठोठावलेल्या काही अधिकारी कर्मचाऱ्यांवर संबंधित विभागानं कोणतीही कारवाई न केल्यानं ते अद्यापही शासकीय सेवेत कार्यरत आहेत. मुख्यमंत्र्यांनी याची गंभीर दखल घेऊन तात्काळ कारवाई करण्याचे आदेश मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय यांना आज दिले. तसंच या दोषी ठरलेल्या कर्मचाऱ्यांवर कारवाई न होण्यास जबाबदार असलेल्या संबंधित अधिकाऱ्यांकडून खुलासे मागवण्यात यावेत असे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात आज केंद्र सरकारनं पुन्हा एकदा कपात जाहीर केली. या कपातीमुळे पेट्रोल दोन रुपये बेचाळीस पैशांनी तर डिझेल दोन रुपये पंचवीस पैशांनी स्वस्त होणार आहे. आज मध्यरात्रीपासून नवे दर लागू होणार असून यामुळे वाहन चालकांना मोठा दिलासा मिळणार आहे. गेल्या ऑगस्टपासून पेट्रोलच्या दरात झालेली ही दहावी कपात आहे, तर ऑक्टोबरपासून डिझेलच्या दरात सहा वेळा कपात करण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमतीत सतत होत असलेल्या घसरणीचे पडसाद देशातल्या इंधन दरांवर उमटले आहेत.
या भूतलावरील प्रत्येक प्राणीमात्राला जगण्याचा अधिकार आहे असा मानवतेचा महान संदेश जैन समाज देतो. त्यामुळे भक्तिमार्गच मानवी जीवन सफल बनवेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. कोल्हापूर जिल्ह्यातल्या कुंभोज इथल्या श्री क्षेत्र बाहुबली इथं श्री एक हजार आठ भगवान बाहुबली महामूर्ती सुवर्ण महोत्सवी महामस्तकाभिषेक सोहळा आज मुख्यमंत्र्यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. श्री क्षेत्र बाहुबली अहिंसा क्षेत्र घोषित करण्यासाठीचा अध्यादेश लवकरच काढला जाईल. तसंच शिवाजी विद्यापीठात जैन अध्यासन सुरू करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं फडणवीस यांनी यावेळी सांगितलं. पर्यटन विकास हा देशाच्या प्रगतीचा आणि दोन देशांची मैत्री वृद्धिंगत होण्यासाठी तसंच एकमेकांची संस्कृती समजून घेण्यासाठीचा महत्त्वपूर्ण घटक ठरला आहे. त्याच दृष्टिकोनातून भारतानं पर्यटनाच्या माध्यमातून जगासोबत संबंध सुधारण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. त्यावर टाकलेला हा एक दृष्टिक्षेप.
आजच्या धावत्या युगात दैनंदिन उसंत मिळावी या हेतूनं निसर्गरम्य तथा धार्मिक स्थळी फेरफटका मारणाऱ्यांची संख्या आता वाढत असल्याचं दिसून येत आहे. त्यात देशांतर्गतच नव्हे तर विदेशवारी करणाऱ्यांची संख्याही वाढत आहे. थोडक्यात काय तर पर्यटनाला आज सुगीचे दिवस येत आहेत. अशा पर्यटनाच्या विकासासाठी महाराष्ट्र आणि केंद्र सरकारनंही प्रयत्न सुरू केलेत. त्यातून राज्यात तसंच देशात अनेक पर्यटन स्थळं विकसितही झाली आहेत. पर्यटनातून केवळ महसूलच नाही तर देशादेशांमधली संस्कृती, परंपरा समजून घेण्यासोबतच उभय देशांमधले संबंध अधिक दृढ करण्याच्या उद्देशानं पर्यटनाकडे पाहिलं जात आहे. जगभरात त्या दिशेनं पावलं उचलण्यास सुरुवातही झाली आहे. परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांच्या चीन दौऱ्यात कैलास मानस सरोवर यात्रेबाबत झालेला करार हे देखील त्याचेच द्योतक. हा करार म्हणजे भारत आणि चीन यांच्यातले संबंध अधिक दृढ होत असल्याचं निदर्शक आहे. भारतीयांची पर्यटनासाठी पूर्वीपासूनच दक्षिण आशियाई देशांसोबतच युरोप, अमेरिका आणि आफ्रिकी देशांना पसंती राहिली आहे. भारतातल्या विविध ठिकाणीही विदेशी पर्यटक भ्रमंतीसाठी मोठ्या संख्येनं हजेरी लावत असतात. मात्र त्या तुलनेत पर्यटनासाठी विदेशवारी करणाऱ्यांची भारतीयांची संख्या फारशी समाधानकारक नाही. ती संख्या वृद्धिंगत करण्यासाठी तसंच विदेशी पर्यटकांना आकर्षित करण्यासाठी भारत सरकारनं सुरू केलेल्या प्रयत्नांतूनच विविधतेत एकतेची जपवणूक केलेला भारत हा देश संपूर्ण जगात एक उत्कृष्ट पर्यटन केंद्र बनेल यात शंका नाही.
जागतिक पर्यटनाचे विविध पैलू जाणून घेण्यासाठी ज्येष्ठ लेखिका आणि जगभरातल्या पन्नासहून अधिक देशांची भ्रमंती केलेल्या मीना प्रभू आज आपल्या स्टुडिओत आल्या आहेत.
नमस्कार, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं खूप स्वागत.
नमस्कार.
मीना प्रभू हे पर्यटन क्षेत्रातलं खूप जुनं नाव आहे, प्रसिद्ध नाव आहे. तुम्ही अनेक देश फिरलेला आहात. आता सध्या आपल्या परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज या देखील चीनच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून त्याचा विकास व्हावा यासाठीही काही करार केलेले आहेत.
बरोबर.
तर त्या एकूणच पार्श्वभूमीवर मला तुम्हाला असं एक विचारावं असं वाटेल की नेमकं ह्या अशा ज्या राजकीय नेत्यांच्या भेटीगाठी असतात त्याच्यातून कितपत फरक पडतो?
माझ्या मते फार फरक पडतो. एक म्हणजे आपण त्यांच्याकडे जाणं आणि त्यांनी आपल्याकडे येणं, ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष गाठीभेटींमध्ये पाहण्यामध्ये आपल्याला अनेक गोष्टी ज्या स्पष्ट कळून येतात त्याच्यामुळे अनेक गैरसमज दूर होतात आणि आपल्या सीमांवरती जे तणाव असतात, ताणतणाव असतात ते त्यामुळे कमी होण्याची शक्यता आहे असं मला वाटतं.
बरोबर. पण मग तुम्ही हा तुम्ही तर प्रत्यक्ष तिबेट तिबेटमध्ये जाऊन आलेले आहात, तिथला तुमचा अनुभव काय होता, तिथल्या लोकांची मानसिकता आणि याविषयी काय सांगाल?
तिबेटमध्ये आता अर्थात मी जाऊन आली आहे तिकडे आणि तिकडच्या लोकांवरती तसा बरंच दडपण आहे, दबाव आहे असं मला दिसून आलेलं आहे. त्या लोकांना पुष्कळ सहन करावं लागलं. त्यांचे मॉनेस्ट्रीज, त्यांच्या बाकीच्या गोष्टींची मोडतोड झाली, त्यांच्या सांस्कृतिक याच्यामध्ये हस्तक्षेप झालेला आहे. पण या सगळ्यातून ते आता बाहेर पडतायत आणि आपण तिथे जाऊन अनेक गोष्टी पाहून येऊ शकतो. आपल्याला आता जायला परवानगी पण आहे आणि भारतीय लोकांबद्दल तिबेटच्या लोकांना फार आदर आहे आणि त्याचं मुख्य कारण म्हणजे आपण त्यांना त्यांची त्यांचा धर्म दिला आहे, बौद्ध धर्म. आपण त्यांना लिपी दिलेली आहे, आपले ग्रंथ, धार्मिक ग्रंथ हे सगळे इथून तिथे गेलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना सुसंस्कृत करण्याचं महत्त्वाचं कार्य आपण केलं आहे आणि त्यामुळे आपल्याला ते आपण त्यां त्या देशाचे आईवडील असल्यासारखं ते आपल्याकडे बघतात आणि त्याच्यामुळेच कोणताही प्रसंग आला आणि त्यांच्यावरती जर काही आपत्ती आली तर त्यांचे मुख्य धर्मगुरू आणि राजकीय नेते दलाई लामा हे पहिल्या प्रथम आपल्याकडे भारतातच येतात आणि आपल्याला माहीत आहे की गेली अर्धशतकाहून अधिक वर्ष सध्याचे दलाई लामा आपल्याकडेच राहत आहेत.
बरं, पर्यटन हे आता एक मोठं म्हणजे रोजगार निर्मितीच्या निर्मितीच्या दृष्टिकोनातून पण खूप मोठं क्षेत्र होत चाललेलं आहे, विकसित होत चाललेलं आहे. तर तुम्हाला इतका तुम्ही जगभर प्रवास केलेला आहे, तुम्हाला असे काय फरक जाणवले, चांगलं चांगल्या गोष्टी जाणवल्या?
म्हणजे मला असं वाटतं की जगात आपल्या देशामध्ये जर बघितलं तर प्रचंड पाहण्यासारखं आहे. आपला देश हा अत्यंत सुजलाम सुफलाम मलय शीतलाम जे म्हणतो सस्य श्यामल असा खरोखरच आहे. अतिशय चांगलं आपल्याकडे आपल्याला निसर्गाचा वरदहस्त हवेच्या दृष्टीनं आहे. फार थंडी नाही, फार गरम नाही, मध्यम असं हवामान मिळाल्यामुळे आपण सहज फिरू शकतो आणि त्यामुळे इथे नाना प्रकारच्या संस्कृती मोठ्या झाल्या, रुजल्या, मोठ्या झाल्या. हजारो वर्षांचा जुना असा हा देश आहे आणि त्या प्रत्येक संस्कृतीनं मागे काहीतरी ठेवा ठेवलेला आहे त्यांचा, एक एक संस्कृतीचा असं, आणि ते बाकीच्या जगाला दाखवण्यासाठी आपण उत्सुक असलं पाहिजे. आपण ते जितकं त्यांच्यासाठी येणं जाणं, इथला प्रवास करणं आणि प्रत्यक्ष इथे राहणं हे जितकं आपण सोपं करू तितके लोक आपल्याकडे अधिक येतील. आणि तुम्ही आत्ताच म्हणालात की जगभरात म्हणजे नोकरीधंदा वाढेल, लोकांना जास्त पर्यटकातनंच निर्माण होणारा आर्थिक लाभ हा फार मोठा असेल. हे अगदी खरं आहे. हे नुसतं भारताच्याच बाबतीत खरं आहे असं नाही, हे सगळ्या जगाच्या बाबतीत खरं आहे.
बरं,
आणि त्यामुळे सगळीकडेच आता जास्तीत जास्त पर्यटक त्यांना योग्य अशी अशी सगळी सुधारणा करण्याचं चाललेलं आहे.
आकृष्ट करण्यासाठी.
आणि मला वाटतं भारताने सुद्धा त्याच्याकडे अगदी बारकाईनं लक्ष द्यावं आणि येणाऱ्या पर्यटकांचं मोठ्या प्रमाणात स्वागत करावं.
अच्छा, तुम्ही जसं वेगवेगळ्या देशांमध्ये फिरून आपल्या इकडचे पण काही संस्कृतीचे काही तुम्हाला पाहायला मिळाले असेल तिथे दाखवता, आपल्या देशात असं काय करता येऊ शकतं की जेणेकरून म्हणजे व्यवसायाला तर चालना मिळेलच आणि त्यासोबत लोकांना माहिती होईल की आपल्याकडे काय किती चांगलं आहे ते.
हो हो, याच्यासाठी मला आधी असं वाटतं की अतिशय चांगली अशी ह्याची केंद्र काढली पाहिजेत, पर्यटन केंद्र, की ज्या ठिकाणी गेल्यानंतर सर्व प्रकारची माहिती त्यांना उत्तम, थोडक्यात पण उत्तम प्रकारे आणि खरोखरीची माहिती मिळू शकेल. म्हणजे परदेशातून आलेल्या माणसाला अमुक एका ठिकाणी गेल्यानंतर सगळं तुम्हाला तिथे मिळेल. त्याच्याच बरोबर अतिशय चांगल्या प्रकारे छापलेलं छापील त्यांना काहीतरी आपल्याला देता आलं पाहिजे. प पत्रकं म्हणा, छोटी पुस्तिका म्हणा, असे मी जे बघितलेले आहेत परदेशात ते इतक्या सुंदर प्रकारे तुमच्या पुढ्यात ते असं दाखवतात की प्रत्यक्ष ते ठिकाण आपण बघतोय असं आपल्याला वाटतं.
हां.
त्याच्या उलट मी आपल्याकडे अतिशय सुंदर सुंदर ठिकाणांचे इतके वाईट अशा रीतीने काढलेले फोटो म्हणा किंवा त्यांची तयार केलेली पत्रकं की नुसते काळे छाप दिसतात ते, तर त्याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे ते त्यांच्या पुढे ठेवणं आणि ह्याचा इथेच नाही परदेशात सुद्धा प्रसार करणं.
हं.
सगळ्या जगाला भारताबद्दल कुतूहल आहे आजपर्यंत आहे.
बरोबर. हं.
आणि कसं पूर्वीच्या अजूनही भारताबद्दल खूपशा गैरसमजही जगात पसरलेले आहेत. अजून पुष्कळ ठिकाणी रस्त्यातनं हत्ती आणि वाघ जातात असंही काहींना वाटतं. तर त्याच्या उलट आपल्या बॉलिवूडनी के केलेली जी सगळीकडे पखरण आहे त्याच्यामुळे सगळेजण भांगडा तरी खेळतात नाही तर होळी तरी खेळतात अशी जी त्यांची एक कल्पना असते, तर ते तसं नाही आहे.
हं, हं. हं.
हे वेगळं जग आहे. इथे खूप अनेक गोष्टी पाहण्यासारख्या आहेत, करण्यासारख्या आहेत. आणि एकदा जो माणूस भारतात येतो, माझा तरी अनुभव असा आहे, तो भारतात आल्यानंतर मला जेव्हा विचारतात तेव्हा मी त्यांना सांगते, भारत हे पंचपक्वानांनी भरलेलं मोठ्याच्या मोठं ताट आहे.
हे मेजवानी आहे, ही सगळी एका वेळी खायचा प्रयत्न करू नका. त्याच्यासाठी दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिम असे भाग पाडा आणि त्या भागातनं तेवढा तेवढा भागच तुम्ही बघा, त्याचा व्यवस्थित थोडाफार आधी अभ्यास करा किंवा माहिती घ्या.
बरोबर.
अभ्यास करा म्हणजे अगदी पुस्तकं घेऊन बसा असं नाही,
नाही, बरोबर. म्हणजे जे आहे आपल्याकडे ते योग्य पद्धतीने जर सादर केलं तर त्याच्यातून नक्कीच पर हां रोजगार.
ते त्यांना हो. आणि त्यासाठी हो त्यासाठी प्रवासाची साधनं जास्त चांगली केली पाहिजेत, म्हणजे रस्ते अधिक चांगले मोठे बांधले पाहिजेत, खेडापाड्यांपर्यंत ते जाता आले पाहिजेत, त्यांना घेऊन गाडीनं जा जाण्याची सोय पाहिजे, अधिक चांगल्या आणि वेगवान गाड्या करायला पाहिजेत आणि त्याचबरोबर विमानांची सोय पण पाहिजे.
हं. हं, हं. बरं. हं.
म्हणजे नुसतंच मुंबई आणि दिल्ली आणि मद्रास आणि कलकत्ता हे जोडण्यात ते असलेच पाहिजेत, पण हो छोट्या छोट्या इथून कराडला जायचं आहे, तिथून औरंगाबादला जायचं आहे, तिथून आणखीन कुठे जायचं आहे, तर या सगळ्याचं जाळं जेव्हा होईल ना त्यावेळेला लोकांना यायला इथे सोपं पडेल.
हं. छोट्या छोट्या शहरांना शहरांना. हं, हं. बरं.
कारण अगदी थोड्या वेळासाठी लोक येतात, एक दोन आठवडे असतात आणि त्याच्यामध्ये त्यांना पुष्कळसं घ्यायची इच्छा असते.
हं, हं.
आणि त्याचबरोबर मला असं वाटतं की आपण स्वच्छता थोडीशी वाढवली पाहिजे आपल्याकडे.
हं.
तुम्ही जर जगात बघाल तर कितीतरी पटीनं एक आफ्रिका हे एक जर खंड सोडलं तर बहुतेक बाकीच्या सर्व ठिकाणी स्वच्छता ही अगदी नमुनेदार असते आणि आपल्याकडे स्वच्छताही कमी आणि दुसरं म्हणजे सगळ्यांनी म्हणजे विक्रेत्यांनी सारखं मागे लागणं, त्यांना चिकटून चिकटून असणं, त्यांना ओरबडून काढायचा प्रयत्न करणं, फसवणूक करणं,
बरोबर. बरोबर. मुळात आपल्या इकडची संस्कृती, मानसिकता ती थोडीशी बदलली गेली पाहिजे.
ती थोडीशी ब शिस्त जरा आली, हां शिस्त आली जरा त्यांना म्हणजे शिक्षणही व्हायला पाहिजे त्याच्याप्रमाणे, आणि मग आपण परदेशी लोकांचं मोठं स्वागत करू शकू.
बरोबर. त्या दृष्टीने शिस्त आणली पाहिजे. बरोबर. हं. हं. हं, बरोबर.
आपला देश हा आतिथ्यशील देश म्हणून आत्तापर्यंत प्रसिद्ध आहे, सबंध जगभर आहे आणि ते आपण सिद्ध करून दाखवलं पाहिजे.
प्रसिद्ध आहे. हं. बरोबर. तुमची प्रवास वर्णनं आणि अनेक पुस्तकं गाजलेली आहेत की एका शहरात जग, लंडन प्रवास आणि आता सध्या आलेलं न्यूयॉर्क हे सुद्धा खूपच गाजतंय.
हो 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 होय
तर याविषयी तुम्ही काय सांगाल, तुमचा अनुभव? आणि आणि आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील आता अमेरिकेला जाऊन आले, न्यूयॉर्कमध्ये गेले होते, पुन्हा त्यांचे राष्ट्रपतीही आपल्याकडे आले होते.
हो अमेरिकेला झालेत. हो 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 हो
याही भेटीगाठींमुळे कुठेतरी पर्यटनाला चालना मिळतीये त्या सगळ्या गोष्टींना.
अगदी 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 चालना मिळाली पाहिजे. ते लोक आपल्याकडे येतच असतात. आपल्याकडचे साधारणतः सुशिक्षित वरचा वर्गाचे असे झाले की तिथे जास्त पैसे मिळतात साहजिकच ते तेवढ्याच कामासाठी, आणि रोजचं जीवन सुखकर आहे, सोपं आहे, आणि त्याच्यासाठी म्हणून आपला ओघ तिकडे जास्त हा पैसे मिळवण्याचा असतो आणि तिकडचा इकडे येतो ओघ तो पैसे खर्च करण्यासाठी.
हं. बर. हं. हं. हं.
म्हणून त्या लोकांना आपण जास्त समजावून सांगितलं पाहिजे, शिकवलं पाहिजे अनेक गोष्टींच्या बाबतीमध्ये. त्यांना जर का इथं सुखकर असं आपण त्यांचं वास्तव्य होईल असं जर आपण करू शकलो तर अधिक आणि अधिक लोक आपल्याकडे येतील.
हं.
आणि हे जे आता राष्ट्राराष्ट्रांच्या मुख्यांची जी भेट होणं चाललेलं आहे त्यामुळे आपण निश्चितपणे एकमेकांच्या जवळ येतो आहोत आणि हे दोन्ही दृष्टी दोन्ही राष्ट्रांच्या दृष्टीनं अतिशय समाधानकारक आणि चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं.
हम्म. भेट होते. हम्म. नक्कीच पर्यटन हा एकूणच क्षेत्र रोजगार निर्मितीसाठी पण चांगलं आहे, तर या पर्यटनाच्या माध्यमातून देश नव्या उंचीवर पोहोचेल अशी आशा करूयात. तुम्ही इथे आलात आणि आमच्याशी तुमचे अनुभव शेअर केलेत त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी तुमचे आभार मानते.
अगदी नक्की.
Thank you.
Namaste.
आणि आता वळूयात पुढल्या बातम्यांकडे. कुख्यात गुंड आणि मुंबई बॉम्बस्फोटातील मुख्य आरोपी दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकर याला खंडणी घेतल्याच्या आरोपावरून आज मुंबई पोलिसांनी अटक केली. इक्बाल कासकर आणि त्याचा साथीदार शब्बीर उस्मान शेख या दोघांची अनेक तास कसून चौकशी केल्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आल्याचं मुंबईतील जे जे मार्ग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल मडवी यांनी सांगितलं. या दोघांना उद्या न्यायालयासमोर हजर करण्यात येईल अशी माहिती पोलिसांनी दिली. जमीन व्यवहार खरेदी विक्री दलाल मोहम्मद सलीम शेख यानं इब्राहिम कासकर आणि त्याच्या साथीदाराविरुद्ध खंडणी मागितल्याची तसंच मारहाण केल्याची तक्रार काल रात्री नोंदवली होती. या तक्रारीवर कारवाई करण्याचे आदेश मुंबईचे पोलीस आयुक्त राकेश मारिया यांनी दिल्यानंतर आज पोलिसांनी या दोघांना अटक केली. धुळे जिल्ह्यातल्या साक्री इथं आज धुळे जिल्हा अपंग मार्गदर्शन मेळावा झाला. आमदार बच्चू कडू यांनी अपंगांच्या समस्यांकडे सरकारचं लक्ष वेधलं आणि अपंगांच्या संघर्षाचा लढा तीव्र केला असं डॉक्टर नयना कडू यांनी यावेळी सांगितलं. आमदार बच्चू कडू यांनी या मेळाव्यात रोजगार मार्गदर्शन, अपंगांचा जी आर याबाबत मार्गदर्शन केलं. अत्यंत प्रतिष्ठेचा हिंद केसरी किताब पटकावणारे सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोल्याचे कुस्तीपटू सुनील साळुंखे यांचं जंगी स्वागत आज सांगोला इथं करण्यात आलं. त्यानंतर खवासपूर इथल्या श्री छत्रपती शिवाजीराजे तालमीला त्यांनी भेट दिली. तिथे आमदार दीपक साळुंखे यांनी कुस्तीपटू सुनील साळुंखे आणि खवासपूर तालमीचे वस्ताद भारत भोसले यांचा सत्कार केला.
वस्तादाच्या मार्गदर्शनामुळं आणि सुनीलच्या कष्टामुळं हे हिंद केसरी पद या सांगोला तालुक्याला मिळालेलं आहे. हे आमच्या दृष्टीनं अतिशय भूषणाची गोष्ट आहे.
जास्तीत जास्त म्हणजे तो नम्रतेचा आहे आणि त्याच्यामध्ये स्केल आहे, जेवढं सांगेल तेवढं कष्ट करायचं. आणि सकाळी तीन ते चार तास तो प्रॅक्टिस करतो, संध्याकाळी तीन ते चार तास प्रॅक्टिस घेतो. किती जर तो कंटाळला आणि मी त्याला म्हणलं तुला एवढं करावंच लागतंय, तर तो निश्चितपणे करत राहायचा. आणि हे सर्व केल्यामुळं निश्चित त्याला यश मिळालंय.
आपल्या यशात सांगोलावासियांचं मोठं योगदान असल्याचं सुनील साळुंखे यांनी सांगितलं.
आमच्या सर्व
मात्र स्पर्धेत महाराष्ट्राकडून न खेळता आल्याची खंत सुनील साळुंखे आणि त्यांच्या कुटुंबानं व्यक्त केली.
वस्तादांचं, आईवडिलांचं, आमच्या स आमच्या सर्वां पाठीराख्यांचं इच्छा पूर्ण झालेली आहे असं वाटतं.
जमखंडीचे उद्योगपती रतन मठपती यांनी सुनीलमधले गुण ओळखून त्याला कर्नाटककडून खेळण्याची संधी दिली.
लहानपणापासूनच मी महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी होण्याचं स्वप्न बघितलं होतं आणि त्यासाठी मी भरपूर प्रमाणात कुस्ती मेहनत करून जिद्द बाळगून हे पद मिळवलं.
महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या निवड समितीनं हा मान दिला असता तर अधिक आनंद झाला असता, असंही सुनील यांचे वडील सदाशिव साळुंखे म्हणाले. तिरुवअनंतपुरम इथं राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेदरम्यान अपघाती मृत्यू झालेल्या महाराष्ट्राच्या उदयोन्मुख नेटबॉलपटू मयुरेश पवार याच्या पार्थिवावर सातारा इथल्या त्याच्या जन्मगावी मायणी इथं आज रात्री शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार आहेत. काल सरावानंतर समुद्रकिनारी छायाचित्र काढत असताना समुद्रात पडल्यामुळे मयुरेशचा बुडून मृत्यू झाला. केरळमध्ये सुरू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आज तिसऱ्या दिवशी सोळा सुवर्णपदकं पटकावत सेना दलानं प्रथम क्रमांक मिळवला आहे. पंधरा सुवर्णपदकांसह हरियाणा दुसऱ्या स्थानावर असून दहा सुवर्णपदकांची कमाई करणारा महाराष्ट्राचा संघ तिसऱ्या स्थानावर आहे. दरम्यान महाराष्ट्राच्या चमूमधल्या अपघाती मृत्यू झालेल्या मयुरेश पवार याच्या कुटुंबियांना भारतीय ऑलिम्पिक संघटनेनं दोन लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. काल सरावानंतर समुद्रकिनारी छायाचित्र काढत असताना समुद्रात पडल्यामुळे मयुरेशचा बुडून मृत्यू झाला होता. आणि आता पाहूयात हवामान वृत्त. विदर्भात काल काही ठिकाणी तापमान सरासरीपेक्षा दोन ते पाच अंश सेल्सिअसनं कमी आढळलं, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी ते सरासरीपेक्षा दोन ते पाच अंश सेल्सिअसनं अधिक आढळलं. येत्या छत्तीस तासात राज्यात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल बत्तीस किमान सोळा, नागपूर बत्तीस बारा, पुणे एकतीस चौदा, औरंगाबाद एकतीस सोळा, नाशिक बत्तीस बारा, कोल्हापूर तीस अठरा, रत्नागिरी पस्तीस एकोणीस, सोलापूर बत्तीस अठरा आणि अमरावती कमाल तीस किमान तेरा अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लंडनमध्ये वास्तव्य केलेलं घर आंतरराष्ट्रीय स्मारक म्हणून जतन करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. अवकाळी पाऊस आणि गारपिटीचा फटका बसलेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विशेष मदत आणि सवलत देण्याचा राज्य शासनाचा निर्णय. आरबीआयचं द्वैमासिक पतधोरण जाहीर. अल्पमुदतीच्या कर्जाच्या व्याजदरात आणि रेपो दरात कोणताही बदल नाही. न्यायालयानं दोषी ठरवूनही शासकीय सेवेत असलेल्या लाचखोर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर त्वरेनं कारवाई करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. पेट्रोल दरात प्रति लिटर दोन रुपये बेचाळीस पैसे तर डिझेलच्या दरात दोन रुपये पंचवीस पैसे कपात.
कुख्यात गुंड दाऊद इब्राहिमचा भाऊ इक्बाल कासकर याला खंडणी घेतल्याच्या आरोपावरून मुंबई पोलिसांकडून अटक. आणि राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सोळा सुवर्ण पदकांसह सैन्यदल प्रथम क्रमांकावर, तर हरियाणा दुसऱ्या स्थानावर. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.